हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली पहा. आणि आजकाल दोन तीन दिवस झाले कंटिन्यू पाऊस चाललेला आहे. झिमझिम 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 पाऊस पाहायला चांगला वाटतो, पावसाची वाट पाहायला चांगली वाटते. जोपर्यंत उन्हाळा कडक उन्हाळा असतो तोपर्यंत आपल्याला असं वाटतं अरे पाऊस कधी येईल. आणि एकदाच की पावसाळा सुरू झाला, दोन चार पावसं झाले, पहिल्या पा पहिल्या पावसाचा जो पहिला पाऊस येतो आणि पहिला पाऊस आल्याच्या नंतर जो मातीमधून सुगंध वास दरवळतो ना, ती एक ह्याची मजा वेगळीच असते. त्यावेळेस आपल्याला वाटतं अरे वा किती छान पावसाचा सीझन. पण जर का पाऊस कंटिन्यू सुरू झाला चार पाच दिवस तर असं वाटतं अरे देवा आता हा कधी थांबतोय की नाही, कारण कपडे वाळत नाही, काही बाहेर जाता येत नाही, सगळीकडे चिटचिट चिटचिट, सगळी रस्त्यावरती पाणी, सगळीकडे पाणीच पाणी. आपल्याला ग्रीनरी ग्रीनरी आवडते, ग्रीन पाहायला आवडतं, पण चिटचिट नकोय, लिमिटेड पाहिजे सगळ्या गोष्टी. तर शेवटी निसर्गाचं हे आहे, पाऊस, उन्हाळा, हिवाळा हे सगळं आता डिपेंड असतं सगळं याच्यावरती, निसर्गावरतीच, की कमी जास्त होत राहतात. आता काही काही ठिकाणी तर इतका पाऊस झाला की माणसंसुद्धा वाहून गेलेत. आमच्या तिथं वाळकीमध्ये मध्यंतरी आपल्या अक्का जेव्हा एक्सपायर झाल्या त्यावेळेस इतका पाऊस झाला की अक्षरशः गुरंढोरंसुद्धा त्याच्यामध्ये वाहून गेले. आणि आपण न्यूजला वगैरे यूट्यूबवरती तर पाहतोच की कसं काय चालू आहे सगळीकडं. त्या मानाने आपला जो एरिया आहे ना, नगर अहिल्यानगर भागातला, खरंच खूप चांगला आहे. आणि आपण खरंच खूप लकी लोक आहेत की आपल्या इकडे लिमिटेड पाऊस असतो दरवर्षी. नाहीतर मुंबईमध्ये पण असा इतका पाऊस येतो ना कधी कधी तर लोकांचं बाहेर शिरणं, बाहेर निघणं मुश्किल होतं. आणि बरेचसे असे विभाग आहेत की त्याच्यामध्ये अक्षरशः पूर आले तर किती किती नुकसानी होता येतं. तर आपल्या इथे तसं काहीच नाही, आत्तापर्यंत तर असं काही नाही अहिल्यानगरमध्ये. म्हणजे इतका पाऊस येत नाही, उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, तिन्ही ऋतू इतके छान एकदम मेंटेन, ज्याचा कोणालाही त्रास नाही अशा गोष्टीचे होतात. नाहीतर बाहेर आम्ही राहिलेलो आहे, आम्हाला माहिती आहे की उन्हाळ्यात टेम्परेचर कसं असतं, पूर्ण म्हणजे इतकं कडक हे असतं, बाहेर अगदी पाणी ठेवलं तर तापून जाईन अगदी पाच मिनिटात असं. हिवाळ्यात थंडी कशी कडाक्याची असते, अगदी सांधेवात सांधेदुखीचा प्रॉब्लेमसुद्धा क्रिएट होतो. उडीसाला असताना मी एवढी थंडी होती तिथं ते अक्षरशः जॉईंट पेन व्हायचे, म्हणजे भांडे घासायला सुद्धा गरम पाणी वापरायला लागायचं. आणि श्रीनगर जम्मूचा तर विषयच नाही थंडीचा, मायनस डिग्री टेम्परेचर म्हणजे डायरेक्ट त्याचा बर्फच होऊन जातो, अशातली गत आहे. तर आपण खूप लकी आहो, उन्हाळाही तितकाच कडक असतो.
त्या मानाने आपला एरिया, आपण खूप लकी पर्सन आहोत की आपल्या इथं सगळे ऋतू अगदी सगळ्यांना सूट होतील अशा पद्धतीचे आहे. तर उन्हाळ्यात ऊन थोडंसं लागतं, पण घराबाहेर जर नाही निघलं ना तर ह्या गोष्टी जाणवत नाहीत. तर चला असो, मस्त अशी आज सिमला मिरची बनवलेली आहे. पहा या स्टाईलने बनवून पाहता येईल, खरंच खूप भारी होते. सिंपल शेंगदाण्याचा कूट, लसूण, टोमॅटो दोन कट केलेत मी, टोमॅटो थोडं जास्त लाग टाकले, कढीपत्त्याचे पानं कट करून टाकलेले आहेत, फक्त लाल मिरची टाकली याच्यामध्ये मी, बाकी दुसरं काही मसाल्यांचा वापर केलेला नाही. आणि सिमला त्याच्यात फक्त स्टफ करून हलवलं नाहीत, पहा तशाच ठेवल्या. तर आता मी बारीक गॅसवरती याला शिजू देणार आहे. जो पण मसाला होता तो मोठ्या मोठ्या गॅसवरती मी परतवला आणि हे पहा अशाच्या अशा ॲज it is Simla मी त्याच्यामध्ये टाकल्या होत्या. आता थोडंसं हे सॉफ्ट झाल्याच्या नंतर मी हे हलवणार आहे. लगेच अगोदरच मी हलवलं नाही, कारण थोडंसं कोरडी भाजी असते ना, ज्यावेळेस आपण त्याच्यात पाणी टाकत नाही त्यावेळेस ती करपण्याची खाली शक्यता असते. त्याच्यामुळं लगेचच्या लगेच मी याला आलटीपलटी किंवा उलटण्याने एकदम जास्त असं हलवलं नव्हतं. थोडंसं एक पाच चार ते पाच मिनिटानंतर मी त्याला हलवलं आणि खूप मस्त होती सिमला मिर्च. नक्की ट्राय करून पहा. हा उरलेला जो मसाला होता पहा, पूर्ण सिमला मिर्च सगळी शिजल्याच्या नंतर म्हणजे चांगलं ऐंशी पंच्याऐंशी टक्के शिजली आणि त्यानंतर हा सगळा मी याच्यामध्ये मसाला टाकून दिलाय. पहा तुम्ही इथं छान असं मी याला मिक्स करते. फक्त याच्यामध्ये मीठ काय टाकलेलं आहे, हळद आणि लाल मिरची पावडर, जी पण जी घरातलीच आहे ती, बाकी दुसऱ्याच्यामध्ये मी काही ॲड केलेलं नाही. एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने ताईंनो, तुम्हाला नक्कीच आवडेल.
आणि जसं की कालचा व्हिडिओ सोडला तर कालच्या व्हिडिओ खाली सगळ्यांनी माझ्या ध्रुव बाळासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्यात आणि त्याला विश केलं त्याबद्दल त्याच्यातर्फे आणि आम आम माझ्यातर्फे सुद्धा thank you so much त्याला विश केल्याबद्दल. तर चला आज मग बड्डेचा दिवस आणि आज निघालेलो आहोत त्याच्या स्कूलमध्ये. तर सकाळी त्याच्या बॅगमध्ये चॉकलेट वगैरे दिले होते सगळे, पण त्याच्या स्कूलमधनं फोन आला आणि म्हटलं की तुम्ही स्कूलमध्ये या म्हणून, त्याच्या केक कटिंग वगैरे आपण करू करू आणि छोटंसं सेलिब्रेशन करू. तर म्हणलं चला, आणि म्हणलं मलाही हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, थोडंसं तब्येत ठीक वाटत नव्हती, म्हणलं दोन्ही काम होतील, तर त्याच्यासाठी मग आता निघालो ताईन मी, दाजींना थोडंसं काम होतं, मग ते गेले अर्जंट, ते म्हणले आता संध्याकाळी पाहू येतो मी, जसं ॲडजस्ट होईन तसं, तोपर्यंत तुम्ही जाऊन या म्हणले. मग आता निघालेलो आहोत आणि सकाळी इतका खुश इतका खुश बापरे, उठला आणि रोज कधीच गुड मॉर्निंग म्हणत नाही बरं का, तर पण आज म्हणला उठला, डोळे चोळले आणि म्हणला गुड मॉर्निंग मम्मी, आणि इकडं तिकडं रूममध्ये बघितलं आणि म्हणतो अरे यार तुम्ही तर माझ्यासाठी काही डेकोरेशनच नाही केलं. मी म्हणलं अरे बाळा डेकोरेशन करायचं होतं का, तू सांगितलंच नाही. म्हणजे मुलांचं कसं असतं माहिती का, म्हणजे जे मोबाईलमध्ये पाहू, जसं त्यांना ते कार्टूनमध्ये व्हिडिओजमध्ये ते बघतेत आणि मग तसंच त्यांना असं वाटतं आपल्या बाबतीत पण तसंच व्हावं. तर मग अं, त्याला वाटत होतं तसंच व्हावं, पण ते तसं झालं नाही काही. त्याला म्हटलं बाळा आपण संध्याकाळी थोडेसे बलून वगैरे लावू आणि संध्याकाळी सेलिब्रेशन करू. आणि मग उठला आणि मी आज तर म्हणला सगळ्यांना चॉकलेट देणार आहे, कारण की त्याला आहे ना खूप रागवले मी रात्रीचं, कारण की मागच्या वर्षी त्यांनी काय केलं ताईंनो, मी गंमत सांगते. त्याचा बर्थडे होता, मी स्कूलमध्ये त्याच्यासाठी चॉकलेट दिले होते. तर अं, ज्या दिवशी चॉकलेट दिले त्या दिवशी तो घेऊन गेला. मी त्याला चार वेळेस सांगितलं जातानी की भाऊ चॉकलेट दे अं, देऊन ये बरं का, वाटून ये बरं का, सगळ्या मुलांना द्यायचे, टीचरला द्यायचे. त्यांनी ते चॉकलेट दिलेच नाही, तसे ते तसे मागं आणले. परत दुसऱ्या दिवशी दुस घरी आणल्याच्या नंतर परत रागवले मी, म्हणलं देऊ नये बरं का, तरी पण दिले नाही. दुसऱ्या दिवशी पण परत मागं आणले आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा दोन चार फटके त्याच्यावर पडले, रागवले, तेव्हा तिसऱ्या दिवशी जाऊन कुठंतरी तो <coughs> देऊन आला. मग असं असतं मुलांचं. आता अं, खाण्यापाशी काय पण चॉकलेट म्हणलं की त्यांचा आनंद हा गगनात मान मावत नसतो. आणि ध्रुवराम बाळाला तर आमच्या चॉकलेट इतके आवडतेत, बापरे भरपूर आवडते. सकाळी सुद्धा <laughs> सगळ्या चॉकलेटमध्येच त्याचं लक्ष, पॅकेट दिलं तर मम्मी म्हणलं मम्मी याच्यातले मला ठेव चार पाच आणि बाकीचे मग मी घेऊन जातो स्कूलमध्ये. मग थोडेसे चार पाच ठेवले आणि मग अं, म्हणलं बाकीचं घेऊन जा पण वाटून ये म्हणलं. पण चला योगायोग स्कूलमधून पण फोन आला आणि सेलिब्रेशनसाठी, आणि तो तोही लय खुश होणार आहे आता, कारण दोन तीन दिवसापासून इतका खुश आहे तो स्कूलमध्ये जातोय. तर
तर सगळ्यात अगोदर ना ध्रुवच्या स्कूलमध्ये पहा, जसं की अगोदर म्हटलं केक कटिंग करायचा होता, त्याच्या टीचरचा फोन आलता.
कोणचं घ्यायचं? होत आहे पुढं.
तर मग म्हटलं इथनं एक केक घ्यावं छान असा एक लिस्ट. आणि जलारामची बेकरी सगळ्यांनाच माहिती आहे, त्या प्रोडक्टबद्दल सुद्धा सगळ्यांनाच माहिती आहे. तर मग तिथूनच आम्ही केक आणत असतो. शक्यतो केक घरी बनवायचा आम्ही प्रयत्न करतो, पण आता टीचरने अचानकच दहा वाजता मेसेज केला की स्कूलमध्ये केक कटिंग करायचे म्हणून. त्यामुळं मग नाहीतर अगोदरच आमचं घरी केक आम्ही बनवले असते. पण आता काल खरं सांगू का, खूप लोडसुद्धा होता बुकिंगचा आणि केक बनवायला वेळच मिळाला नाही.
फोन चालू आहे.
मग आता संध्याकाळच्या थोडंसं घरातल्या घरातच सेलिब्रेशन करणार आहोत संध्याकाळी पण. आणि आतासुद्धा एक छोटंसंच करावं म्हटलं स्कूलमध्ये. मग हा एक स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक घेतला तिथून आणि स्कूलमध्ये आलो. तर सगळी शांती होती स्कूलमध्ये, कारण स्कूल ऑलरेडी सगळं म्हणजे प्रेयर वगैरे होऊन मुलं सगळे आत गेलेले होते. तर हे आर्यन, रुद्र आणि ध्रुवचं स्कूल आहे पाहता येईन. आर्यनसुद्धा इथूनच दहावी पास आउट झाला, टेन्थ पास आउट झाला.
तर इथं छोटंसं सेलिब्रेशन ध्रुवाच्या क्लासमध्ये केलं, फक्त केक कटिंगच केलं. आणि खरं केलं पण पाहिजे, म्हणजे काय की मुलांना स्कूलची थोडी आवड निर्माण हो होती त्या गोष्टीमुळं. आता काही स्कूलमध्ये अलाउड आहे, काही नाही. आता इथं आहे की नाही आम्हाला माहीत नव्हतं, पण मॅडमचा स्वतःहून सकाळी मेसेज आला, कॉल पण आला की छोटंसं केक कटिंग करूयात म्हणून क्लासमध्ये. मग म्हटलं चला पटकन आम्ही एकदम एमर्जन्सी केक लगेच घेऊन गेलो, कारण काहीच तयारी नव्हती केलेली. त्यानंतर ध्रुवाची जशी इच्छा आहे की सगळ्यांकडनं गिफ्ट पाहिजे काय काय छोटं छोटं, तर म्हणलं चला मग टॉईसच्या शॉपमध्ये जाऊन छोटं छोटं त्याच्यासाठी आम्ही खेळणे घेतले. आता मुलांचं काय आहे की खेळणे फक्त घरी आणूस तर ते दोन दिवस फक्त त्याच्यावरती त्या खेळण्यांवरती त्यांचं म्हणजे खेळण्यांकडे ते अट्रॅक्ट होतात. नंतर ते खेळणं कुठेही पडतं, तुटून फुटून काहीही बघत नाही. ध्रुवाच्या बाबतीत पण तेच आहे. खेळणे आणले की दोन तीन दिवस अक्षरशः त्या खेळण्यांना घेऊन झोपणार, बेडवरच पाहिजे ते खेळणे त्याला. सकाळी उठताना पण पहिले ते आहे का नाही बघणार, रात्री पण निम्म्या रात्रीच उठून ते बघणार की आहे की नाही जवळ. आणि दोन तीन दिवस झाले एकदा मन भरलं रे भरलं की ते कुठं कोपऱ्या कापऱ्यात पडलेले दिसतात. मग त्याला कितीही आपण घरात आणून ठेवलं तर त्याच्याकडे बघणार सुद्धा नाही, अशातली गत आहे. खूप रेअरली मुलं आहेत की ते खेळणे म्हणजे असे जपून व्यवस्थित ठेवतात. त्यातलंच एक आमचा आर्यन आहे. आर्यनचे इतके छान असे टॉईस त्यांनी म्हणजे तीन साडेतीन वर्षाचा असताना त्यांनी कुठ कधीच कुठलंही खेळणं तोडलं नाही. जवळजवळ एक बॉक्स भरून, जो आर्मीची मोठी पेटी असते ना बरोबर असताना, ते भरून मी त्याचे खेळणे म्हणजे जिथं जाईन तिथं घेऊन जायचे. आणि एक सुद्धा खेळणं त्याच्याकडनं कधी तुटलं नाही. जवळजवळ तो चांगला सात आठ वर्षाचा होईपर्यंत त्याचे ते ॲज it is खेळणे तसेच होते. नंतर नंतर त्यांनी खेळणं बंद केल्याच्या नंतर ते एका बॉक्समध्ये भरून ठेवले. आणि रुद्र झाल्याच्या नंतर रुद्रला जेव्हा कळायला लागलं त्यावेळेस ते सगळे खेळणे आम्ही बाहेर काढले. म्हणजे इतकं त्याचं पहिल्यापासून एकदम सिन्सिअर याच्यामध्ये काम आहे. कुठलंच खेळणं तो तोडत नव्हता, इतकं छान असं खेळायचा. प्रत्येक खेळण्यावर असं जीव लावून त्याचं हे होतं काम. त्याच्या रूममध्ये कायम त्याचा रूम भरलेला असायचा. कारण घरी तर आम्ही जास्त घेत नव्हतो, पण असे बड्डे वगैरे मुलांचे केले की भरपूर मग आता आर्मीमध्ये जे आता आहेत त्यांना माहिती सगळेजण आणतातच, तर मग भरपूर छान छान असे खेळणे राहायचे मोठे मोठे. आणि तो खूप सिरियसलीपणे त्या खेळण्यांना सगळं खेळायचा. म्हणजे काही काही खेळणे तर असे होते की पाच पाच सहा सहा सात सात वर्षापासनं त्यांनी खेळून ते बॉक्समध्ये पॅक करून रुद्रनी सुद्धा वापरलेत म्हणल्याच्या नंतर किती छान त्यांनी व्यवस्थित ते सांभाळून ठेवलेले आहेत. कधीच मला आठवत नाही की कुठलं खेळणं त्यांनी असं जमिनीवर आपटलं, तोडलं किंवा नाही, अजिबात नाही. व्यवस्थित खेळून झाला की एक बॉक्स होता त्याच्यामध्ये तो परत भरून ठेवायचा. म्हणजे एक लहानपणापासनं मुलांना थोडंसं हे असलं ना की ते मोठ्यापणी पण तसेच होतात. पण आमचे हे दोन कार्टून लय विचित्र आहेत, दुसरं ध्रुव आणि रुद्र, त्या दोघांना काहीच घेणं देणं नसतं. ते सुटकेस मला फार आवडली होती पहा छोट्या मुलांना ट्रॅव्हलिंगसाठी. पण नंतर म्हटलं जायचंय कुठं, उगाचच घरात नेऊन एक वस्तू आणखी वाढवायची, मेंटेनन्सचा कहार, त्याच्यामुळे नाही घेतली. नाहीतर माझं मन गेलं होतं त्या सुटकेसवरती. म्हणलं ध्रुवाला त्याचे सगळे छोटे छोटे टॉईस ठेवायला होईल.
पण नंतर म्हणले त्याच्यात बसणार नाही, मग ते इकडे उकडं अर्धे पडणारच. काय रे बाळा, काय एक्सप्रेशन देतोय असे? हा काय आज
योगा शिकलेलो तसं कर बरं, कर एकदा.
मला म्हणला सकाळी उठल्या उठल्या गार्डन मध्ये करायचंय माझा बर्थडे बाहेर इथं, पण पाऊस येतो ना आता,
ए आमच्या आमच्या कोण ना मग कधी कापायचं?
लगेच कापीन ते ते आले
आला आला त्या बस बस.
का बरं मिठाई आणली दाजी डॅडीने तुला, तुला आणली तुझ्या आवडतीची जिलेबी, अजून समोसा तुला आणलाय.
नको.
इकडे बघ, कापू नको कापू नको, आईला वावळायचंय अजून. हम्म.
ध्रुव का बर्थडे है, ध्रुव के बर्थडे में आओ, उसकी बैंड बजाओ, ध्रुव का खाना खाओ. हाँ
पंचेचाळीस
काढ दूंगा
नको.
हो मग मिठाई खायची असती बाळा.
हा चालेल चालेल. मी गिफ्ट तुम्हाला टाकून बेबी पाठवतो ना.
गोड नाही.
To you, happy birthday.
नको नको.
धर मग तू खा खा.
त्याला गिफ्टसाठी बर्थडे करायचा होता स्वाती.
द्या त्याला गिफ्ट द्या, सगळे गिफ्ट द्या रे त्याला.
काही घेणं घ्या बाई एका पक्षी गिफ्ट, चला आणा एक एक जण.
पुढे आणा इकडे, सगळं लवकर
डोळे झाकून बस, बस डोळे झाकून
मग
इथं बस, इथं इथं. अरे थांब ना जरा, इथे ये. बस डोळे झाकून. चला आणा.
द्या, द्या, द्या पटापट.
अगं बाई, पार घोरायलाच लागला. ए thank you म्हणला तर त्याला गिफ्ट द्या,
ए फोडायचं नाही लगेच नंतर.
ए, देऊ नका त्याला, thank you म्हणायला सवय लावा त्याला.
दे दे दे.
हम्म धर.
अरे खोल.
हा का है ना, तूच खोलतोय आता.
छान छान चॉकलेट.
तर छोटंसं अगदी सेलिब्रेशन केलं ताईंनो. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.